नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आज आपण एक स्टिकच्या मदतीने एक रचना तयार केलेली बघा, एका बाणासारखी इथं आपल्याला रचना दिसते. आणि आपण जर निरीक्षण केलं तर हा बाण या दिशेला असा चालल्यासारखा आपल्याला जाणवतोय. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या बाणाची दिशा आपल्याला बदलायची म्हणजे विरुद्ध करायची. अगदी सोपा हा खेळ आहे. हा खेळ खेळत असताना आपल्याला काय करायचं आहे, या आकृतीमधल्या केवळ 3 स्टिक उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि या बाणाची दिशा विरुद्ध करायची म्हणजे दिशा बदलायची. तर बघा, आजचा हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये सर्वजण उभा आहेत. तर यांच्यापैकी बघू हा खेळ कोण यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात पहिल्यांदा रोहिणी प्रयत्न करून पाहणार आहे. तर रोहिणी बघू आपण कशा प्रकारे हा खेळ खेळतीये. हां रोहिणी चल बरं, केवळ 3 स्टिक उचलायच्यात आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि या बाणाची दिशा किंवा या आकृतीची दिशा बदलायची. तर बघू आता रोहिणी कोणत्या स्टिक उचलतीये. तर रोहिणी थोडासा विचार करतीये. रोहिणीने एक स्टिक उचलली. खूप सोपा खेळ आहे हा, बुद्धीचा खेळ आहे, थोडासा वेगळा विचार याला करावा लागतो. रोहिणीने दुसरी स्टिक पण उचलली आणि तिसरी स्टिक सुद्धा उचलली. बघा इथं बाण सुद्धा तयार झाला नाही, म्हणजे पहिली जशी रचना होती तशी रचना तयार झाली नाही, इथं वेगळीच रचना तयार झाली. पण काही हरकत नाही, रोहिणीचा छान प्रयत्न होता. रोहिणी पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर बघू आता पौर्णिमा कोणत्या 3 स्टिक उचलते आणि कुठं ठेवते आणि या आकृतीची दिशा आपल्याला बदलून कशा प्रकारे दाखवते. तर पौर्णिमा कर बरं, 3 स्टिकची जागा बदलायची तुला केवळ. पौर्णिमा थोडासा विचार करतीये, बघू आपण आता काय करतीये पौर्णिमा. अतिशय छोटा आणि अतिशय सोपा हा खेळ आहे. बघा पौर्णिमाने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा पौर्णिमाने उचललेली आहे. आता केवळ एक स्टिक पौर्णिमाकडे शिल्लक राहिलेली आहे. बघू आता आपण पौर्णिमा कशा प्रकारे या आकृतीची रचना बदलून दाखवते किंवा दिशा बदलून दाखवते. आणि तिसरी स्टिक सुद्धा पौर्णिमाने उचलली आहे, पण इथं आकृतीची रचना बदलली आणि बाणाची दिशा सुद्धा व्यवस्थित झाली नाही, म्हणजे बाणच व्यवस्थित झाला नाही. काही हरकत नाही पौर्णिमा, छान प्रयत्न होता, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. बघा दिशा बदलताना असाच बाण तयार झाला पाहिजे, फक्त विरुद्ध दिशेला झाला पाहिजे. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे वेदिका. तर वेदिका बघू आपण आता काय करते. वेदिकाने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिकसुद्धा वेदिकानं उचललेली आहे. बघा वेदिका कशा प्रकारे ठेवते आपण पाहू आता. आणि तिसरी स्टिकसुद्धा वेदिकानं उचलली आहे, पण वेदिकाने ही वेगळीच काहीतरी आकृती तयार केली आहे. पण वेदिकांनी सुद्धा छान प्रयत्न केला, काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव वेदिका. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे सलोनी. तर सलोनी बघू आपण आता कशा प्रकारे प्रयत्न करते, कशा प्रकारे या आकृतीची दिशा बदलून दाखवते. चल बरं सलोनी. सलोनीनं बघा एक स्टिक उचलली, दुसरी स्टिकसुद्धा सलोनीनं उचलली. आता केवळ एक स्टिक सलोनीकडे शिल्लक राहिली आहे. बघू आता आपण सलोनी ती स्टिक कशा प्रकारे उचलते. रचना आपली तशीच राहिली पाहिजे बरं का सलोनी, रचना चेंज झाली नाही पाहिजे. बघा इथं काय झाले, रचना बदलली, एका टोपलीसारखी रचना तयार झाली. पण काही हरकत नाही, सलोनीचा छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं सलोनी. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. तर श्रुती बघू आपण काय करते, कोणत्या तीन स्टिक उचलते आणि कुठे ठेवते. तर श्रुतीने बघा एक स्टिक उचलली, दुसरी स्टिकसुद्धा श्रुतीनं उचललेली आहे. बर, आता केवळ एक स्टिक राहिली आहे श्रुती तुझी उचलायची. आता एक स्टिक उचलून बघू आपण श्रुती कुठं ठेवते तर. आणि तिसरी स्टिकसुद्धा उचलली, पण रचना काय झाली, वेगळीच तयार झाली. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे वैष्णवी. तर वैष्णवी बघू आपण आता काय करते. वैष्णवी, तुला केवळ 3 स्टिकची जागा बदलायची आणि या आकृतीची दिशा बदलून दाखवायची आहे. बघा वैष्णवीने एक स्टिक उचलली आणि दुसऱ्या 2 स्टिकसुद्धा वैष्णवीनं उचलल्यात, पण बघा दिशा तीच राहिली आणि आकृतीसुद्धा काय झाली, बदलली, म्हणजे चेंज झाली आहे का नाही. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता वैष्णवीचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं वैष्णवी. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर गीता बघू आपण काय करते, कशा प्रकारे प्रयत्न करून पाहतीये. चल बरं गीता. बघा गीताने एक स्टिक उचलली आहे, दुसरी स्टिकसुद्धा गीतानं उचलली आणि तिसरी स्टिकसुद्धा गीतानं उचलली. वा शाबास, गीतासाठी टाळ्या वाजवा.
तर बघा, सर्वांनी आधीच टाळ्या वाजवल्यात, याचा अर्थ गीताने काय केलंय, हे कोडं यशस्वीपणे सोडवून दाखवलंय. तर गीताचं यासाठी खूप खूप कौतुक. गीता, पुन्हा एकदा दाखव बरं तू कसं हे कोडं सोडवलं, तर म्हणजे सर्वांच्या पुन्हा एकदा लक्षात येईल. मूळ रचना तयार करून ठेव आणि या आकृतीची दिशा पुन्हा बदलून दाखव. तर बघा, गीतानं एक स्टिक उचलली, दुसरी स्टिकसुद्धा गीतानं उचलली आणि तिसरी बघा कुठं ठेवते आता. आणि काय झालंय, या आकृतीची किंवा या बाणाची दिशा बदलली, म्हणजे विरुद्ध झाली. तर यासाठी गीताचं पुन्हा एकदा खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.